चार्जशीट दाखल झाली आणि चार्जशीट मध्ये फोटो आले तू फोटो बघून तुला काय प्रशासनाने जे चार्जशीट आपल्याकडे दिली आहे त्याच्यामधील दिल जे फोटो आहेत किंवा जे व्हिडिओ आहेत ते बघून आज आमचं कुटुंब आमचं गाव नाही तर आज पूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतोय प्रत्येकाला या गोष्टीचं दुःख आहे पण आज मला एक प्रश्न पडलाय की नेमकं हे घडतंय कशामुळे आणि जो हा प्रकार झालाय म्हणजे सर्वांना हेच वाटतं की जो प्रकार झालाय तो एक खंडणीमुळे झालाय जी माझ्या वडिलांची क्रूर हत्या करण्यात आली याच्या मागालचे जे लोक आहेत त्यांनी म्हणजे समजा हे खंडणी गोळा करण्यासाठी म्हणजे आमच्या मसाजूकमध्ये मध्ये आले स्पेशली आणि त्यांनी जी हानमार केली आणि माझ्या वडिलांची जी त्याच्यातून घडलेली हत्या नेमकं ही खंडणी जात कोणाकडे होती आणि ती खंडणी मागायला कोणी यांना पाठवलं होतं त्यांच्या वरधास्ताशिवाय हे होऊच शक्य नाहीये ते फोटो पाहून आज आम्ही तर पूर्ण व्यक्त करतोय आम्हाला म्हणजे आम्ही याबद्दल आम्ही काय आम्हाला सुचत नाहीये सगळीकडे दुःख आहे सगळीकडे शुकशुकाट पण पण हे आता हा प्रश्न आहे की ही खंडणी जात कोणाकडे होती आणि जो वरद हो हा कोणाचा आहे यांच्यावर कारण की पोलीस प्रशासन सुद्धा यामध्ये काही करू शकत नाहीयेत आणि जे फोटोमध्ये जे हे राक्षस वृत्तीचे लोक आहेत ते किती धिंगाणा घालतायत हसतायत जे त्यांनी अमानुष केलेलं कृत्य त्याला म्हणजे तोंड नाही आज काही बोलायला आणि जी वेळ आज आमच्या कुटुंबावर आली ती तर कोणावर येऊ नये आणि जसं त्याच्यामध्ये इतकं सुद्धा आहे की माझे वडील शेवटी सुद्धा सांगतायत मला माझ्या मुला मुलीसाठी जगू द्या आणि जे माझ्या गावासाठी आहे मला माझ्या गावाला पुढे न्यायचंय मला माझ्या गावासाठी जगू द्या इतकं तळ मला व्यक्त करत असताना सुद्धा म्हणजे त्यांना कोणाचा तरी वर्ष सरकारचा किंवा कोणाचा तरी हात असल्याशिवाय हे असं करणं शक्य नाहीये त्यांची जी तळमळ होती ती गावासाठी होती आमच्यासाठी होती तरी पण त्यांनी हे त्यांचे न ऐकता त्यांना इतकं अमानुषपणे मारलं हे कोणाचे तरी याच्यामध्ये प्रमुख हात आहे ही नेमकं हात कोणाचा आहे सरकारने सुद्धा लवकरात लवकर कळवलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा यामध्ये सह आरोपी करून कठोरात कठोर शिक्षाही दिलीच पाहिजे